मलकापूर ग्रामीण रुग्णालयातील प्रयोगशाळेला फाईव्ह स्टार मानांकन मिळाल्यामुळं ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा उंचावलाय. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यातील रुग्णांनी उपचारासाठी मलकापूर आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्याचं आवाहन माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ग्रामीण रुग्णालयात आयोजित क्षयरोग मुक्तता मोहीम कार्यक्रमात ते बोलत होते. मलकापूर ग्रामीण रुग्णालयात क्षयरोग मुक्ती मोहीम राबवण्यात आली. क्षयरोग आणि टीबी रोगाची माहिती डॉक्टर एस बी लाटवडेकर यांनी दिली. रुग्णांनी वेळेवर उपचार घेऊन आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असं डॉक्टर एच आर निरंकारी यांनी सांगितलं. ग्रामीण रुग्णालयातील प्रयोगशाळेला फाईव्ह स्टार मानांकन मिळाल्याबद्दल कर्मचाऱ्यांचा सत्कार सर्जेराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी एच I V आणि टीबी मुक्तीची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाला वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस बी लाटवडेकर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ चंद्रकांत गायकवाड, डॉक्टर अभिषेक चावरे, डॉक्टर वर्षा ठोंबरे, डॉक्टर सुहास कुलकर्णी, डॉक्टर पूजा पांडव, डॉक्टर स्मिता कांबळे, विजया तोडकर, शुभांगी लाटवडेकर, सुभाष यादव, अर्जुन कांबळे, प्रशांत कुंभार यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.